मेष राशीच्या जातकांनो ऐका हो ऐका. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी जय श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. भक्तांनी हा व्हिडिओ मनापासून लाईक करून जय जय स्वामी समर्थ म्हणा. आणि मित्रांनो, या भक्ताला जो व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनानं श्रद्धेनं श्री स्वामी समर्थ लिहिल त्या भक्तावर स्वामीचा आशीर्वादांचा वर्षाव नक्कीच होईल. सप्टेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी चांगली बातमी घेऊन येणारा ठरू शकतो. आता या चांगल्या बातमीचा संदर्भ तुमचं करिअर, व्यवसाय संबंधी प्रगतीशी संबंधित असू शकतो, कारण मार्च महिना तुमच्यासाठी करिअर आणि व्यवसाय प्रगतीच्या अनेक संधी घेऊन येणार आहे. तुमच्या कुटुंबातही एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. जोडीदारासोबत तुम्ही चांगला वेळ घालवताना सप्टेंबर महिन्यात दिसणार आहात. चांगल्या मित्राच्या आणि प्रभावाच्या व्यक्तीच्या मदतीने तुमच्या कामामध्ये चांगल्या संधी तुम्हाला मिळतील. आणि हो, धावपळसुद्धा तुमची या सप्टेंबर महिन्यात होणारच आहे बरं का. त्याचं कारण म्हणजे की चांगल्या जेव्हा संधी समोर येतात त्या संधीचा फायदा मिळवण्यासाठी तुम्हाला जरा अंग झटकावंच लागेल, त्यामुळे तुमची धावपळ होऊ शकते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे मेष राशीची साडेसाती. म्हटलं तर घाबरायला होत नाही ना. तर नक्की साडेसाती म्हणजे काय, काय करायला हवं हे जाणून घेऊया. आपण मंडळी, मेष राशीच्या लोकांचा स्वभाव अगदी सडेतोडच असतो. जे काय आहे ते तोंडावर बोलून दाखवायचं. खरं तर कधीकधी त्यांच्या या स्वभावामुळे ते बरेच शत्रूसुद्धा निर्माण करतात. कारण रागाच्या भरात जे जे बोलून जातात ते समोरच्या मनाला घर पाडणार असतं. आणि ही गोष्ट त्यांनी थोडी कंट्रोल केली तर ना, समोरच्या मनाचा विचार करून जर बोलले ना तर त्यांचे नातेसंबंध चांगले मजबूत होऊ शकतात. कारण नातेसंबंधामध्ये कधीकधी पटकन बोलणे हे अंगाशी येणारं असतं आणि नातेसंबंधामध्ये कायमची दरी निर्माण होते. पण एवढा एक भाग सोडला तर म्हणजे त्यांचे हे आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो असतो तो स्पष्टच असतो. मनात एक आणि होटात एक असं त्यांचं कधीच नसतं. जे आहे ते स्पष्ट. त्यामुळे त्यांना यशाच्या दिशेने मार्गक्रमण करताना थोडे मोठे अडथळे आले तरी मेष राशीचे लोक हे अडथळे पार करतात. कारण कन्फ्युजन हे कुठल्याही टप्प्यावर त्यांचं नसतं. कोणत्याही टप्प्यावर ते जे निर्णय घेतात ते निर्णय अगदी ठामपणे घेतात. हे आहे ते आहे, यात कुठलाही बदल होणार नाही असं त्यांचं धोरण असतं. कधीकधी यांचा तो फायदाही होतो, पण कधीकधी त्यांचा तोटाही होतो. ते परिस्थितीवर अवलंबून असतं. पण मेष राशीची एक तरी व्यक्ती या कुटुंबात असावीच. यामुळे काय घडतं मित्रांनो, तर कुटुंबामध्ये काही कठीण प्रसंगीमध्ये किंवा परिस्थितीमध्ये कठीण निर्णय घ्यावेच लागतात. अशा वेळी मेष राशीची व्यक्ती पुढे येऊन उभी राहते. कारण अवघड निर्णय घेणे किंवा अवघड डिसिजन घेणे हे जेव्हा घरातल्या इतर मंडळींना जमत नाही, हा निर्णय अगदी भावनिक भाव असतो आणि आर्थिक अडचणी असतात, तेव्हा काही गोष्टी अशा असतात जिथे आपण थोडे कमकुवत पडतो, तिथे मात्र मेष राशीचे लोक थांबणे कष्टाने उभे राहतात. कुटुंबावर येणारे कोणतंही संकट आलं तर सगळ्यात पुढे हाच माणूस उभा राहतो. ते संकट स्वतःच्या छातीवर झेलायला हे लोक अगदी तयारच असतात. पण कुटुंबाचे संरक्षण ही व्यक्ती करते म्हणून कुटुंबामध्ये मेष राशीचे व्यक्ती असणे गरजेचंच आहे. तर चला, आता झाल्या मेष राशीच्या चांगल्या गोष्टी, पण आता बघूया हा सप्टेंबर महिना मेष राशीसाठी काय घेऊन येणार आहे. आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर सप्टेंबर महिन्यात मेष राशीच्या लोकांना आर्थिक स्थितीमध्ये नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या दिशेने तुम्ही खूप मोठी पावले उचलाल. त्यासोबतच तुमचे धन जे आहे गुंतवणूक करण्यावर तुमचा जास्त भर असू शकतो. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कामाच्या बाबतीत जी मेहनत घेणार आहात त्या मेहनतीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमचं करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती करताना मार्च महिन्यात म्हणजे सॉरी सप्टेंबर महिन्यात ही दिसेल प्रगती. काही अडचणी येतील पण छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात. पण एकंदरीत जर तुम्ही महिन्याच्या शेवटी विचार कराल तर या महिन्याच्या तुम्हाला करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगल्या संधीही मिळतील. कौटुंबिक बाबतीत सांगायचं झालं तर कुटुंबात एक मंगल कार्य होण्याची सुद्धा एक चांगली शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर भावा बहिणीचे संबंध जे असतील ते सामान्यपणे चांगलेच असतील आणि तुम्ही तुमच्या मुलाबरोबर सामंजस्याने घ्यायला लागाल. जिथे तर खरी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, कारण मुलांच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचे असतील किंवा मुलांचे तुमच्याशी काही संगमत असतील ते तुम्हाला थोडेसे हुशारीनं करावं लागेल. जर मुलांनी तुमच्या कोणते गैरसमज करून घेणे असं वाटत असेल तर तेथे तुम्हाला सर्वात जास्त कौशल्याचा वापर करावा लागेल, कारण ही मुले आता तरुणपणाच्या उंबरठ्यावर आहेत. जे करिअर करू इच्छितात त्यांच्या बाबतीत थोडे थोडे हुशारीनं, शांततेनं आणि संयमानं वागलं पाहिजे. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या मित्रांनो, त्यांचे विचार आचार समजून घ्या, तुम्ही पण त्यांना समजून सांगा. एवढी एक गोष्ट सुटली तर आनंद या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. मंडळी, आता बोलूया की 29 मार्चपासून मेष राशीला साडेसाती सुरू झाली आहे. त्याबद्दल शनिदेव 29 मार्च 2025 रोजी मीन राशीत प्रवेश करत असल्यामुळे मेष राशीवर साडेसातीचा प्रभाव सुरू झाला होता. आणि साडेसातीचे एकूण 3 टप्पे असतात. प्रत्येक टप्पा साधारणपणे 2.5 वर्षाचा असतो. मेष राशीसाठी हा साडेसातीचा काळ 2032 पर्यंत राहण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसाती या शब्दाला घाबरण्याची काही गरज नाही मित्रांनो. कधी कधी घाबरून आपण काही संकटे ओढून घेतो, पण शनी महाराज कर्म फळदाता असतात. हे प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला सांगत आलो आहे. आपल्या कर्मानुसार ते आपल्याला फळ देतात. फक्त साडेसातीमध्ये मेष राशीच्या लोकांना काही पथ्य पाळावे लागतील. कोणती पथ्ये पाळायचे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अहंकार करायचा नाही. शनी महाराजांना अहंकारी व्यक्ती मुळीच आवडत नाहीत आणि मग अहंकाराला फटके बसतात. तुमच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल देवाचे आभार माना. दिवसातून एकदा तरी देवाचे आभार माना आणि त्या गोष्टीसाठी अहंकार करू नका. त्याचबरोबर तुमचा जो राग आहे, खास करून मेष राशीच्या लोकांना भयंकर राग असतो, तो तुमच्या साडेसातीमध्ये थोडासा कंट्रोल करून ठेवा, कारण जो रागात तुम्ही स्वतःचा नुकसान करून घेऊ शकता.
यासोबतच मित्रांनो, थोडीशी ध्यानधारणा गोष्टीकडे लक्ष वाढवा, जेणेकरून तुमचं मन शांत राहील, आरोग्य शांत राहील. त्यासोबतच आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी कधी केल्या नसतील त्या काही करायला हरकत नाही. इथून पुढे येणाऱ्या काही काळात या गोष्टी करू शकता, पण तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणि ऊर्जा घेऊन येऊ शकतात. साडेसातीमध्ये कितीही लोकांना फायदा होत असला तरी, कारण जसे तुमचे कर्म असते तसे आपल्याला फळ मिळत असते. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवा, इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. समाजातील अपंग, अनाथ, निराधार लोक आहेत त्यांची सेवा करायला जमले तर तुम्ही नक्की मदत करा. त्याचबरोबर रोज मारुती स्तोत्राचे पठण करा. साडेसातीचा काळ म्हणजे आपले कोण आणि परक कोण याची जाणीव करून देतात. रडत बसून उपयोग नसतो मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातीच्या काळामध्ये व्यायाम करायला हवा, कारण आरोग्याची काळजी घेणं अधिक प्रथम काम असतं हे. साडेसातीच्या काळात मेष राशीच्या लोकांना अजून काय करायला पाहिजे हवं, कोणत्या गोष्टी करू नये हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तुम्ही साधना, उत्तम कर्म, ध्यानधारणा, व्यायाम हेच आपल्या जीवनाची गुरुकिल्ली असतात. चांगलं बोलता येत नसेल तर कमीत कमी वाईट तरी बोलू नका. मेष राशीच्या जातकांनो, घरात नकारात्मक ऊर्जा वाढत आहे आणि आपणास असं वाटू शकतं की घरात प्रगतीचे मार्ग खुंटले आहेत, तर घरात प्लास्टिक म्हणजे बनावट झाडे काढा, त्यामुळे अडचणी वाढतात. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. त्यासोबतच कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकूनही सुद्धा घालायचा नाही. ज्यात कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही आणि त्याला दरिद्री केल्याशिवाय येतही नाही. मित्रांनो, 4 नंबरमध्ये जो व्यक्ती तुम्हाला आजारी असेल तर खूप परेशान झालेले असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर अर्पण करायचे बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आणि आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. यासोबतच मित्रांनो, जर आपणास आपले ग्रह अनुकूल बनवायचे असतील, बृहस्पतीचा शुभ प्रभाव आणायचा असेल तर घरातील पुसण्यामध्ये चिमूटभर हळद घालावी आणि त्यामध्ये घरात बृहस्पतीचा उच्च प्रभाव राहतो. गुरुवारी घराच्या उत्तर दिशेला गुलाबी कमळ ठेवल्याने संपत्तीसुद्धा वाढते. गुलाबी फुले ठेवल्यामुळे माता लक्ष्मीचे ध्यान जरूर करावे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल मित्रांनो तर तुमचे धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यासोबतच खाली कमेंटमध्ये श्रद्धेने श्री स्वामी समर्थ लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने मनोभावाने करेल त्याच्यावर स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव राहील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवरती मेष राशीसाठी दैनिक किंवा रोजचे राशी भविष्य सांगितले जातात.